आज आपण जय अंबे, खुश रहा, आनंदी रहा, आरोग्यपूर्ण रहा, हीच आहे तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना. तर आज आपण आहे ना उपवासाचे बटाटे वडे बनवूया. काय तर हे मिरची मिरची टाकली आणि मिरचीमध्ये बटाटे आणि सेंधव नमक असं करून आता हे काढून घेऊया.
तरी आरोग्यपूर्ण.
धुवून धिरडे बनवण्यासाठी पीठ केलं. तांदूळ हे वरे भगर, साबुदाणा आणि राजगिऱ्याचं पीठ हे मिक्स केलं. याच्यामध्ये मीठ टाकलं, सेंधव नमक, हां. आणि हे वड्यांसारखं आता ह्याचे असं असं करते वडे, है ना, असं असं करून घेते. आणि आता ह्याचे वडे बनवते आता बघा. आणि टाकते याच्यात. हे उपासाचा वडा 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 वडा, उपासाचे वडे, उपासाचे वडे, उपासाचा वडा. याच्यामध्ये ड्रायफ्रूट पण टाकू शकतो आपण, काय मध्ये स्टफिंग करून.
हा, स्टफिंग
Not bad. चलो, अभी इसके बटाटे वडे ऐसे बनाती हूँ और खाती हूँ. पण मग आता काय, आपण बायका ना, असं म्हणजे आपल्या घरच्यांना पण पाहिजे नाही का, आपण एकटे नाही खात ना, म्हणून आता घरच्यांना पण खाऊ घाले बटाटे वडे. काय असं केलं. पहिल्यांदाच बनवते, कट करत झाला. मग आता मी खाणार म्हणजे मग आता घरच्यांसाठी पण बटाटे वडे बनवायला पाहिजे ना. आणि आम्ही कांदा लसूण खात नाही, म्हणून आता ह्याच्यामध्ये पण मिरची पावडर टाकली आणि हे बटाटे फक्त ह्याच्यामध्ये जिरे टाकले है ना, कोथिंबीर, जिरे आणि मिरची.
वडे. कोथिंबीर, जिरे आणि मिरची.
आणि मग आता ते हे एकदम असं मॅश करून घेतो आणि आता ह्याचे बटाटे वडे. हां, चला बनवते आणि करते.
हो.
आता मोनिका म्हटली खा, आणि पहिल्यांदाच बनवते का, नाही तर मग ते साबुदाण्याची खिचडी तर नको वाटते, पण त्या दिवशी ते स्वामी समर्थांच्या मठात त्याचा प्रसाद होता ना, त्या दिवशी तर खाल्ला म्हणा.
हो.
अशी मस्त आता मी उपवासाचे वडे खाणार आहे, वडे. मग दह्याबरोबर खाऊ शकतो की नाही, मिरचीची अशी पातळ चटणी करून पण खाऊ शकतो, पण ठीक आहे, याचं असं खाईल. आई काय उगीचच बनवले, देवीला बनवले ना आई, तर त्यासाठी आई कधीच एकटी खात नाही ना. मग आई कशी करते की मुलाबाळांना पण देते आणि आपण खातो. नंतर ही जगतजननी पण आहे ना, पहिला सगळ्यांना देते. घेतले, त्याच्यात हळद नाही तर नॅचरली तसा हे येणारच नाही, नाही का? पण मग not bad, छान आहे, है ना? तयार. चला नैवेद्य लावा आईला आता आज बटाट्याचा बटाटे वडे, उपवासाचे बटाटे वडे. ते बटाटे वडे हे चण्याच्या पिठामध्ये हे केले, माझे याच्या पिठामध्ये टाकले मी ना, काय ते
उपवासाचं राजगिरा भगर.
हां, आणि आता हे चण्याचे पीठमध्ये केले आणि आता हे यांचे बटाटे वडे काढते, नाही का? चलो, गरम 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 बटाटा वडा, गरम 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 गरम. कांदा लसूण काहीच नाही. काय वाटण?
खोबरं, मिरची, कोथिंबीर, जिरं.
आणि आता हे वडा रस्सा बनवतोय ना, मग आता रस्सा बनवतोय, याच्यात मग कांदा लसूण काहीच नाही टाकलं.
तुम्हाला तिथे.
मस्त कल आलाय है ना, मस्त कल आलाय. आता वडा आणि रस्सा, वड्यामध्ये टाकू रस्सा आणि आणलाय पाव, वडापाव रस्सा. काय उसळ पण टाकायची त्याच्यामध्ये,
हा.
थोडंसं शेव पण टाकूया ना, फरसाण पण टाकूया.
हा, फरसाण.
उपासवाल्यांनी बटाट्याचे वडे उपवासाचे खावा आणि बिना उपासवाल्यांनी हे बटाटा वडा आणि हे खावा, बटाटा वडा रस्सा, हा बटाटा वडा रस्सा खावा. चला,
हे बघा, वडा रस्सा आणि पाव तयार. हे आता आईला नैवेद्य दिला आहे.
हां, आता मग आवडलं का?
आवडलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय अंबे.
जय अंबे.